नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. लोकप्रिय अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून भूमिका मुख्य भूमिकेत पाहायला मिळत आहे. या मालिकेतील तिच्या भूमिकेला प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. ज्ञानदा अभिनयासह सोशल मीडियावरही बरीच सक्रिय असते. ती तिच्या यूट्यूब चॅनलवरील ब्लॉगमार्फत सेटवरील अपडेट गमीत जमीत चाहत्यांसह शेअर करत आहे. दरम्यान ज्ञानदाने गुरुवारी सव्वीस जून या दिवशी तिचा वाढदिवस साजरा केला. या निमित्त अनेकांनी तिला सोशल मीडियामार्फत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. तिच्या फॅन्स क्लबने सोशल मीडियावर तिचे रील बनवत पोस्ट केले होते. यासह ज्ञानदाच्या टिपक्यांची रांगोळी या मालिकेतील सहकलाकारांनीही तिला सोशल मीडियामार्फत पोस्ट करत शुभेच्छा दिल्या होत्या. अशातच कलाकार लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सेटवरून सेटवरही अभिनेत्रीचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.